शिरूरच्या सोमेश्वराच्या मंदिरात शेवटच्या श्रावणी सोमवारला भाविकांनी गर्दी केली. मध्यरात्रीपासून भक्तांच्या रांगा लागल्यात. सोमेश्वराच्या चरणी Jalabhishek करून भाविकांनी दर्शन घेतले.
श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः.
भीमाशंकरला हजारो भाविकांनी दर्शनासाठी लांबच लांब रांगा लावल्यात. भीमाशंकराच्या पवित्र मुख्य शिवलिंगावर दुग्धाभिषेक, महाआरती, शंखनाद केला. शेवटच्या श्रावणी सोमवार निमित्त मंदिराचा गाभारा आणि सभामंडप फुलांनी सजवलं. शेवटचा श्रावणी सोमवार असल्यानं वेरूळच्या घृष्णेश्वर मंदिरात शिवभक्तांनी मोठी गर्दी केली. मध्यरात्रीपासूनच मंदिरात लांबच लांब रांगा लागल्यात. तर चौथ्या आणि शेवटच्या श्रावणी सोमवार निमित्त हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथमध्ये दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. शासकीय महापूजा आटोपल्यानंतर हे मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं केलं.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.